कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील जगबुडी नदीनं धोक्याचा इशारा दिलाय. 7 मीटर ही धोक्याची पातळी असताना सध्या नदी 6 मीटरपेक्षा अधिक उंचीवरून वाहत आहे. त्यामुळे खेड शहरातील मटण मच्छी मार्केट परिसरात नदीचं पाणी शिरलं असून जवळपास 15 ते 20 दुकानं पाण्याखाली गेली आहेत. मार्केटचा संपर्क देखील पूर्णपणे तुटला असून व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सुरक्षिततेसाठी नागरिकांनी छोट्या होड्या पाण्यात तैनात केल्या आहेत. जगबुडी नदीच्या पुरामुळे नदीकाठचे रस्ते पाण्याखाली गेले असून खेड भैरवली मार्गावरील सुशेरी गावाजवळील पाणी साचल्यानं खाडीपट्टा विभागातील 15 ते 20 गावांचा देखील संपर्क तुटला आहे. पावसाच्या जोरामुळे नदीची पातळी वाढतच असल्याने प्रशासन सतर्क झाले असून स्थानिक नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.